sambhajinagar मध्ये सुद्धा शिंदेंच्या शिवसैनिकांची नाराजी पाहायला मिळाली आहे, कारण की उमेदवारी नाकारल्यानंतर इच्छुकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये या महिला धडकलेल्या आहेत आणि त्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. निवडणुका तोंडावर असताना हे नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि या संदर्भातले अपडेट घेण्यासाठी आपण जात आमचे प्रतिनिधी सचिन आपल्यासोबत आहेत. सचिन, sambhajinagar मध्ये सुद्धा शिंदेंची शिवसेना नाराजी व्यक्त करतेय, काय म्हणणं आहे इच्छुकांचं?
नक्कीच या ठिकाणी त्यांची उमेदवारी डावलली आहे, त्यांना नाकारलं आहे उमेदवारी, म्हणून त्यांनी या ठिकाणी ठिय्या दिलेला आहे. माझ्या पाठीमागे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करतो. याच ठिकाणी आता गेल्या एक तासापासून ज्या महिला होत्या त्या संपूर्ण महिला आलेल्या आहेत आणि या ज्या महिला आहेत या ठिकाणी त्यांनी ठिय्या दिलेला आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी निघत नाही आम्ही इथून हलणार नाही अशी भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. मोठ्या प्रमाणात ज्या महिला ज्या इथे घोषणाबाजी करत होत्या इथे येऊन त्यांनी आपला जो रोष आहे तो व्यक्त केला, आपली मागणी दाखवली. मात्र आम्ही तीस वर्षापासून गेली तीस वर्षापासून शिवसेनेत कार्यरत आहोत, तुमच्यावर विश्वास टाकून आम्ही या ठि-, या ठिकाणी शिवसेनेत दाखल झालो आहे. मात्र आमचं तीस वर्षाचं काम न पाहता आमची उमेदवारी डावलली गेलेली असल्याचं या ठिकाणी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि यानंतर आता मोठ्या प्रमाणात नाराजी जी आहे त्या या शिवसेनेमध्ये पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. नेमकं काय नाराजी तुमची आहे?
म्हणजे मी शिवसेना शिंदे गटाची पूर्ण जिल्ह्याची महानगर प्रमुख आहे. म्हणजे विचार करा, मी काही सामान्य महिला नाही आहे, पक्षाची एक जबाबदारी व्यक्ती, मी जबाबदारी पद आहे माझ्याकडे महानगर प्रमुख. पक्षाच्या आदेशानुसार मी गेले तीस वर्षापासून पक्षाचं काम करते. आमदार निवडून आणले, खासदार निवडून आणले, जेवढे मला पक्षाने नगरसेवकाची जबाबदारी दिली ते सुद्धा मी पंचवीस वर्षात पाच नगरसेवक निवडून आणले. एवढ्या जबाबदारी मी जर म्हणजे पक्षाच्या आदेशानुसार केल्या आणि आज जर माझ्यासाठी सर्वसाधारण महिला वाढ सुटला आणि मला जर पक्ष न्याय देऊ शकत नाही एक लाडक्या बहिणीला, तर कोणाकडे मी न्याय मागायचा? आणि मला आजच्या गाडीपर्यंत म्हणजे पक्षाने सांगितलं होतं तुम्हाला उमेदवारी शंभर टक्के शंभर टक्के, माझ्या पूर्ण काल महिला आघाडी आल्या. म्हणजे मी
कालपर्यंत साहेब म्हटले होते की घुले ताई, काल आम्ही आलो होतो तर जयस्वाल साहेब म्हटले शंभर टक्के उमेदवारी शारदाताई घुलेलाच आहे, तुम्ही आनंदाने.
गेलो.
का नाकारण्यात आली, तुम्हाला काही सांगितलेलं आहे?
नाही, मला हे काहीच सांगितलं नाही अजून, कारण की मी म्हणजे थोडंसं हायपर टेन्शनमध्ये मी मेडिकलला ॲडमिट होते, तर माझी काल सुट्टी झाली आहे, सलाईन लावलेलं आहे मला.
काल कालच त्यांच्याकडून होकार घेऊन गेलो ना आम्ही. कालच त्यांच्याकडून कन्फर्म, तुम्ही कन्फर्म म्हणत असाल तरच आम्ही इथून जातो, नाही तर जात नाही. कन्फर्म शब्द वापरल्याशिवाय आम्ही जागा हलवलेली नाही. जर त्यांनी कन्फर्म शब्द वापरलेला नसता
आता तुमची भूमिका काय आहे? तुम्ही या ठिकाणी तासाभरापासून ठिय्या आंदोलन केलेलं आहे, आता तुमचे पुढचं पाऊल काय असणार, भूमिका काय?
कारण की मी सगळ्या शिरसाट साहेबांना सुद्धा सांगितलं, भुमरे साहेबाला सुद्धा सांगितलं खासदार म्हणून आणि आपले मध्यचे आमदार म्हणून जयस्वाल साहेबाला सुद्धा सांगितलं, जिल्ह्याचे राजूभाऊ जंजाळ यांना सुद्धा मी सांगितलं, सगळ्या वरिष्ठांना सांगितलं का मला न्याय भेटल्याशिवाय मी इथून जाणार नाही. मला जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत नाही तर मी शेवटची भूमिका, मी तुम्हाला एक घंट्यात माझी भूमिका सुद्धा स्पष्ट करणार आहे. मी तर काय करणार आहे पुढची भूमिका, नाही, मी कार्यालय सोडणार नाही आहे.
म्हणजे कार्यालय सोडणार नाही.
आणि
ही भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. अशा पद्धतीने घोषणाबाजी केली जाते आणि भूमिका या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे की जोपर्यंत आम आमचा प्रश्न सोडत नाही आम्ही हा कार्यालय सोडणार नाही, अशा भूमिकेवरती या सर्व महिला आल्या आहेत. त्यामुळे काहीशी गोंधळाची परिस्थिती मध्यवर्ती शिवसेनेच्या कार्यालयामध्ये पाहायला मिळते. श्रद्धा,
आता या कार्यकर्त्यांची समजूत कशी काढली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट घेत राहू सचिन, धन्यवाद.